नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त बाजारभाव मिळालेला आहे ते आपण आज पाहणार आहोत. आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या मोबाईलवर रोजचे ताजे सोयाबीन बाजारभाव बघायचे असतील तर आपल्या HP king editor YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला रोजचे अपडेट मिळत राहील. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
वाह, क्या सीन है!
चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कारंजा. प्रति क्विंटल 3000 आवक आलेली आहे. कमीत कमी दर मिळाला आहे 4050 ते जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4310 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4235. त्यानंतर तुळजापूर बाजार समिती, 40 आवक आहे. 4300 कमीत कमी दर लागला, जास्तीत जास्त दर लागला 4300. सर्वसाधारण दर पण 4300. बाजार समिती आहे मनोरा, 338 आवक आहे. कमीत कमी दर मिळाला 4041 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 4365 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4136. त्यानंतर आहे अमरावती बाजार समिती. आवक आलेली आहे 485. कमीत कमी दर मिळाला आहे 4150 ते जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4266 रुपये. सर्वसाधारण दर भेटलेला आहे 4208 रुपये. त्यानंतर मेहकर बाजार समिती आहे. 930 आवक आहे. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 4345 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आहे 4200. त्यानंतर आहे मुरुड व लातूर बाजार समिती. आवक आहे 55. लातूर बाजार समिती कमीत कमी दर लागलेला आहे 4200 ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे 4375. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 4300. त्यानंतर आहे अकोला बाजार समिती. आवक आलेली आहे 12,000 1229, सॉरी, 1229. कमीत कमी दर लागलेला आहे 3970 ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे 4470. सर्वसाधारण दर लागलेला आहे 4200.
त्यानंतर उमरगा बाजारपेठ, आवक आहे एक, सर्वसाधारण दर लागलेला आहे 4150. जास्तीत जास्त दर लागलेला आहे 4151. ते सर्वसाधारण दर मिळाला आहे 4150 रुपये. हे आहेत आजचे बाजारभाव. धन्यवाद.
ये बाबूराव का स्टाइल है, तू ले.